विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. Akola जिल्हा परिषद महिला आणि बालकल्याण विभागामार्फत जिल्ह्यातील आदर्श अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांना उल्लेखनीय कार्याबद्दल कार्यगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. यामध्ये चौदा अंगणवाडी सेविका, चौदा मदतनीस आणि एका पर्यवेक्षकाचा समावेश आहे. जिल्हा परिषद सेस फंडातून महिला आणि बालकल्याण विभागामार्फत शहरातील जिल्हा परिषद कर्मचारी भवनात आयोजित कार्यक्रमात Akola जिल्ह्यातील आदर्श अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि पर्यवेक्षकांना सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र आणि पैठणी देऊन कार्यगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राध्यापिका अंजली आंबेडकर उपस्थित होत्या. जिल्हा परिषद अध्यक्षा संगीता आढाव यांच्या अध्यक्षतेत पार पडलेल्या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, शिक्षण आणि आरोग्य सभापती माया नाईक, समाज कल्याण सभापती आम्रपाली खंडारे, महिला आणि बालकल्याण समिती सभापती रिजवाना परवीन शेख मुख्तार, कृषी आणि पशुसंवर्धन सभापती योगिता रोकडे, सदस्या पुष्पा इंगळे यांच्यासह जिल्हा परिषदेच्या महिला सदस्य आणि महिला बालकल्याण विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजश्री कोलखेडे यांच्यासह जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका, मदतनीस, महिला आणि बालविकास बालकल्याण विभागाचे कर्मचारी उपस्थित होते.